मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्र राज्य सरकारच्या योजनेद्वारे ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्र राज्य महामंडळाच्या बसेसने मोफत प्रवास करता येतो. आता यानंतर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, कारण आता लवकरच ज्येष्ठ नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू होणार आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्य सरकारचे हिवाळी अधिवेशन चालू आहे. मग मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे यांनी ज्येष्ठांसंदर्भात नव्याने सुरू केल्या जाणाऱ्या योजनेसंदर्भातील महत्त्वपूर्ण माहिती विधानसभेमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र ही संतांची भूमी असून दरवर्षी अनेक जण तीर्थस्थळांना भेटी देतात. मग ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थळांचे दर्शन अगदी सुलभपणे होण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्यात ज्येष्ठांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात येणार असल्याचे ते म्हटले आहे. त्यासाठी सर्वंकष धोरण तयार करून त्याची नियमावली केली जाईल. त्या अंतर्गत आवर्तन पद्धतीने ऑनलाईन अर्ज मागून ही योजना राबवण्यात येईल असे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. मग मित्रांनो, लवकरच राज्यातील ज्येष्ठांना शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेद्वारे तीर्थस्थळांच्या दर्शनासाठी नेण्यात येईल. मित्रांनो, ज्येष्ठांसाठी ही एक अतिशय महत्त्वपूर्ण योजना असणार आहे. मग मित्रांनो, नव्याने सुरू होणाऱ्या या योजनेसंदर्भात तुमचं वैयक्तिक मत नक्की काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला युजफुल वाटली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.